नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकाच बॅटरपासून उपवासाचे आप्पे आणि dosa बनवणार आहोत, तेही सोडा किंवा इनो न वापरता. खूप सॉफ्ट असे डोसे आणि आप्पे बनतात, तुम्हीही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला लगेच कळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे एक कप भगर घेतलेली आहे, ती एका भांड्यात टाकून घेणार आहे. त्याचसोबत आपल्याला इथे अर्धा कप साबुदाणे घ्यायचे आहेत, तेही त्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आता यांना आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी इथे धुवून घेतलेलं आहेत. आता यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी किती टाकायचं आहे तर पा साबुदाणे आणि भगर बुडेल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाच ते सहा तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला उपवासाच्या आदल्या दिवशीच करायची आहे, म्हणजे यात आपल्याला इनो किंवा सोडा वापरायची गरज पडणार नाही. पाहू शकता जवळपास सहा तास झालेली आहेत. आपले साबुदाणे आणि भगर छान अशी भिजली गेलेली आहे, त्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता आपल्याला याला एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढं मावेल तेवढंच आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मोठे दोन चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचे आहे. दह्यामुळे आपल्या डोशांना किंवा आप्प्यांना खूप छान अशी टेस्ट येते. आता याला आपण बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता छान असं बारीक पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. राहिलेले साबुदाणे आणि भगर आपल्याला परत बारीक करून घ्यायचे आहेत. सगळं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तास फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. पाहू शकता किती छान असं फर्मेंटेशन झालेलं आहे. यात सोडा किंवा इनो टाकायची आता गरज नाही. आता मी यात चवीपुरता मीठ घालून घेणार आहे आणि याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून त्याला बारीक किसून घेतलेला आहे. आता आपल्याला या पिठामधून जेवढं बॅटर हवं असेल तेवढं एका पातेलीत काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता इकडे मी गॅसवर आपलं आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक एक चमचे बॅटर आपलं टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करत असताना आपला गॅस हा मंद आचेवरच असायला हवा, म्हणजे ते व्यवस्थित आतून फुगतील. आता मी याला झाकून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनटं व्यवस्थित वाफू देणार आहे. पाहू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपले आप्पे छान असे वाफलेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या साईडलाही त्याला परतून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं परत यांनाही वाफू द्यायचं आहे.
पाहू शकता आपले आप्पे छान असे फुगलेले आहेत. आता आपण यांना काढून घेणार आहोत. आता आपण dosa बनवायची तयारी करूया. इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. राहिलेलं आपलं जे बॅटर होतं ते आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. हे बॅटर बिना बटाट्याचं आहे, याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान अशी जाडी येत आहे. आता कडेनं आपल्याला तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि वरचे भाग पूर्ण कोरडा झाला की मग आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान असा आपला जाळीदार dosa तयार झालेला आहे. दोघी बाजूंनी व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तयार आहे आपला उपवासाचा डोसाही. याच्यासोबत मी खोबरे आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. पाहू शकता खूप छान असा dosa आपला तयार झालेला आहे आणि आप्पीही खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पाठवा. Thank you.